सो गाईज, उठलो आहे, सकाळ झाली आहे. काल खरंच खूप घाई झाली, त्यामुळे ब्लॉग बनवू शकलो नाही. पण इथे आपण आलो आहे, घर आहे सुंदर असं. इकडे सर्व सामान पसरलं आहे. इथे आहे किचन, इथे देवघर आहे आणि निघायची तयारी चालू आहे सध्या आमची. आता इथून आम्ही जाणार आहोत आंजर्लेला आणि मग तिथे मजा वगैरे करून परत इथे येणार, सामान उचलणार आणि मग परतीच्या प्रवासाला निघणार आपण. असा आजचा प्लॅन आहे. आता बघूया तो कितपत खरा ठरतोय आपल्या बरोबर. सो चला लवकर आपण निघू इथून, कारण की वाजले आहेत आता दहा, म्हणजे नऊ बेचाळीस झाले, म्हणजे ऑलमोस्ट दहाच वाजले पकडून चला. इथून वीस किलोमीटर आहे आंजर्लेचा बीच, आपण आज तिथे जाणार आहोत.
I was smart, I'd find you a star, and we could be in love, lighting up the dark. But there's nothing I can do. I can never get to you. So I'm looking for a miracle. I can somebody be so beautiful, yeah. It's only a dream. It's how I feel. You deserve better than me. You deserve better than me. You deserve better than me.
तर काही वेळ झाला इकडून निघण्याचा. आता मी चाललो Anjarle Beach ला. इकडून आहे जेमतेम वीस किलोमीटर, त्यामुळे चाळीस अर्धा ते चाळीस मिनटं पकडून चला आम्हाला बीचपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि I hope तुम्हाला कालचा ब्लॉग आवडला असेल, पण खूप खरंच मेहनत करून बनवला, कारण की कंटिन्यू पाऊस होता आणि त्यामध्ये ब्लॉग करणं खूप मुश्किल असतं. आणि एक म्हणजे ना, मी आपला जो गोप्रोचा जो ॲडॅप्टर असतो तो पूर्णपणे काढलेला, कारण की त्याच्यामुळे गोप्रो आपला जो आहे वॉटरप्रूफ राहत नाही. पण नेक्स्ट टाइम आपण काहीतरी जुगाड करूया त्यासाठी आणि बघू आपण, ठीक आहे पुढे. सो चला आपण निघूया तिथून. सो गाईज, आता आपण आलोय नाश्ता करायला. आपण मागवलंय वडा उसळ आणि मस्त गरमागरम अशी कांदा भजी आहे. सो चला टेस्ट करू आपण.
क्रिस्पी आहे खूप. तर मित्रांनो, आता आपण जसं पाहिलं, आपण केळशीला थांबलेलो. केळशीला थांबून आपण नाश्ता केला. नाश्ता करून झाला, आपण पुढे निघालो. पुढे निघाल्यावर आपण एका अशा प्लेसवर पोचलेलो, म्हणजे एका स्पॉटवर अशा पोचलेलो की तिकडून एकदम भन्नाट व्ह्यू भेटत होता आपल्याला. एकतर म्हणजे खाडीचा पट्टा होता आणि ती जी खाडी जी समुद्राला भेटत होती तो तिकडचा म्हणजे त्यांचा संगम पॉईंट होता. पण एवढा भन्नाट व्ह्यू होता तो. तर तिकडची काही आपण जे कॅप्चर केलेले क्षण होते ते तुमच्यासमोर मी आता सादर करत आहेत. पाऊस कंटिन्यू असल्यामुळे मी माईक अटॅच करू शकलो नाही. सो जेव्हा जेव्हा पाऊस गेला त्या त्या वेळेला आम्ही थांबून त्या त्या ठिकाणचं शूट केलं आहे, एवढंच सांगायचं मला तुम्हाला. सो तुम्ही पाहून घ्या मस्तपैकी हे जे क्षण आपण जे थांबलेलो तिकडे. आणि तर मित्रांनो, इथून निघायची वेळ झाली आहे. आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आंजर्लेच्या बीचवर. आंजर्लेच्या बीचवर जायचं आहे आणि आंजर्लेच्या बीचवर जायला आता आपण निघत आहोत इथून. I hope so तुम्हाला मधले जे सीन आहेत आपण जे बाईकवर कॅप्चर केले ते आवडतील पाहायला. लाईट हाऊसच्या इथे जाऊन आपण थोडीफार फोटोग्राफी केली. ॲक्च्युली तिकडे मला ड्रोन उडवायचा होता, कारण की तिकडून ड्रोन शॉट भन्नाट आले असते, पण हवा एवढी होती की ड्रोन उडवणं रिस्की होतं खूप, त्यामुळे मी रिस्क एवढी घेतली नाही.
पुढे जायचं ना आपण? अंजर्ले म्हणजे तिकडे समोरच्या साईडला बीच आहे अंजर्लेचा आणि इकडे थोडं खडकाळ टेकडी आहे, आपण त्याच्यावर आता आहोत. आणि मागे तुम्ही बघत असाल तर लाईट हाऊस आहे मागे, ते पहा तिथे. पण यार व्ह्यू एकदम झक्कास यार, पैसा वसूल व्ह्यू आहे खरंच. एकदा तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो फायनली आपण आलो आहोत ते म्हणजे हर्णेचा जो व्ह्यू पॉइंट आहे ना तिथे आलो आहोत आपण. आणि इथून जो दिसणारा जो समुद्र किनारा आणि फेसाळलेल्या ज्या लाटा आहेत ना, बघायला खूपच सुंदर वाटत आहेत. समोर इथून आपल्याला कड्यावरच्या गणपतीचं मंदिर दिसेल. तर मित्रांनो आता पाऊस थांबलाय त्यामुळे थोडंफार आम्हाला फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करता येते, नाहीतर खूपच कठीण झालेलं आम्हाला खरंच व्हिडिओग्राफी वगैरे करताना. तर तर मित्रांनो, निघायची वेळ झाली आपली, म्हणजेच घरी यायची वेळ झाली आहे. टाईम झाला आहे आता सहा वाजले आहेत संध्याकाळचे. आम्हाला घरी पोचायला वाजतील दोन किंवा तीन. तर बघू आता पुढे कुठेतरी चहासाठी आम्ही थांबू आंबेतला, कारण की आंबेतवरनं आम्हाला फेरी पकडायची आहे. चला निघूयात आता, कारण की पुढे जाऊन परत व्लॉगिंग करता येणार नाही. पाऊस आहे कंटिन्यू. आता दुपारपर्यंत तरी पाऊस नव्हता, पण तुम्ही तिथं पाहिलं तर पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे पुन्हा मी माईक लावत नाही आहे. तर चला निघूयात आपण आता घरी जाण्यासाठी. आणि काय नाव? बंड्या संदेश शिगवण. चॅनल बघ आपला आणि व्हिडिओ आवडली तर लाईक कर, ठीक आहे. बॅग माउंट करूया, एकदम इझी आहे बॅग माउंट करणं. तुम्हाला सुद्धा ही बॅग परचेस करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकतात. जवळपास दोन दिवसाचे कपडे माझे आणि ड्रोन वगैरे सर्व कॅरी करता येईल एवढी मोठी बॅग आहे. पाच वाजत आलेले आणि इथून पुन्हा घरी पोहोचेपर्यंत खूप वेळ लागणार होता. मध्ये आंबेतला आपल्याला फेरी करून जायचं होतं, त्यामुळे तिथे पण वेळ जाणार होता एक्स्ट्रा. त्यानंतर पुन्हा रात्री बाईक चालून आपल्याला घर गाठायचं होतं. रात्री साडेनऊ की दहा वाजता आपण माणगावला थांबलेलो जेवणासाठी. एक म्हणजे खरंच खूप नशिबाने एक हॉटेल भेटलं आणि तिथे सिटिंगसुद्धा होती. सो आपण जेवलो फटाफट आणि तिथून पुन्हा निघालो. पुढे होऊन एक इन्सिडेंट झाला आमच्यासोबत. ॲक्च्युली केतनची बाईक होती ती, त्याचं दोन्ही पण टायर एकाच वेळेला पंक्चर होते, त्यामुळे एक्स्ट्रा टाईम त्याच्यामध्येच वाया गेला. घरी येईपर्यंत चार वाजले. मला एक्सपिरियन्स एक नंबर होता. Dapoli राईड एक नंबर, म्हणजे जसा प्लॅन केला तसं सक्सेसफुल झाली. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, ड्रोन शॉट आवडले असेल आतापर्यंतचे काढलेले, एक लाईक तर बनतोच. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि काळजी घ्यायला विसरू नका. Take care, bye bye.